नमस्कार, मी संतोष बळवंत S B news चॅनलवर आपलं स्वागत करतो. चला पाहूया आजच्या ठळक घडामोडी. लातूरमधील सुप्रसिद्ध शाळा संत नामदेव विद्यालय येथे पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिन खूप मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी साडेसहा वाजता झाली. सर्व शिस्तप्रिय विद्यार्थी मोठ्या संख्येने शाळेच्या गणवेशात उपस्थित होते. ध्वजारोहण सोहळा परगे सर यांच्या हस्ते पार पडला. उपस्थित प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक बोंबडे सर व माध्यमिक शाळेच्या मुख्याध्यापिका भाग्यश्री परगे मॅडम, ऐनोले सर आणि बाकी सर्व शिक्षक उपस्थित होते. सर्व विद्यार्थ्यांनी जोरदार जयघोषणा करत ध्वजारोहणाला मानवंदना करून राष्ट्रगीत गायन केले आणि या कार्यक्रमानिमित्त सर्व विद्यार्थ्यांकडून कवायत करून घेतले आणि सर्व विद्यार्थ्यांना प्रसाद आणि बिस्किट वाटप करून कार्यक्रमाची सांगता केली.